मंडळी, बच्चे कंपनीच्या शाळांना सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि त्याचवेळी मुंबईत उन्हाचा पारा प्रचंड वाढतोय. त्यामुळे पालक मंडळी आपल्या मुलाबाळांना घेऊन सध्या मुंबईतल्या स्नो वर्ल्डमध्ये गर्दी करताना दिसत आहेत. घाटकोपरच्या आर सिटी मॉलमधल्या स्नो किंगडममध्ये कुलू मनाली किंवा काश्मीरचा फील घेण्यासाठी पालकांची बच्चे कंपनीसह गर्दी होते. पाहूयात आमचा प्रतिनिधी प्रशांत बढेचा रिपोर्ट.
मुंबईसह आजूबाजूच्या परिसरामध्ये पारा प्रचंड वाढलेला आहे. मुंबईकर जे आहेत ते पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. अशा स्थितीमध्ये जाणवणारा उकाडा आणि त्यातच लहान मुलांच्या सुट्ट्या, यामुळे आपोआपच लहान मुलांना घेऊन अनेक जण थंडीच्या ठिकाणी जात असतात. मात्र मुंबईमध्येच आता अशी थंडीची ठिकाणं जी आहेत ती कृत्रिमरित्या निर्माण केलेली आहेत. त्यातलंच हे आर सिटी मॉलमध्ये असलेलं स्नो किंगडम आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने अगदी सकाळपासूनच लहान मुलांना घेऊन आपले पालक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. साधारणतः अगदी उणे असं हे टेम्परेचर या ठिकाणी असतं आणि त्यामुळे या ठिकाणी जो स्नो आहे म्हणजे ज्याचा अनुभव आपल्याला शिमला, कुलू, मनाली, काश्मीर या ठिकाणी घेता येतो, हा अनुभव या ठिकाणी या सगळ्या पालकांना आपल्या मुलांसह या ठिकाणी घेता येतोय. आपण काही पालकांकडून जाणून घेऊया, काय सांगाल? खरं तर शिमला, कुलू, मनालीमध्ये हा आनंद घेता येतो, सुट्ट्या आहे मुलांना आणि इथे घेऊन आलात.
खरोखरच एक आनंदाचा क्षण आहे. समर सीझन चालू झाला आहे, लहान मुलांना सुट्टी पडलेली आहे स्कूलला, सर्व पॅरेंट्स इकडे एन्जॉय करतायत. खरंच कुलू मनालीला, शिमल्याला जायची गरज नाही, काश्मीरला जायची गरज नाही. सर्व आनंद तुम्ही घाटकोपरमध्ये आर सिटी मॉलमध्ये घेऊ शकता.
बर्फाच्छादित प्रदेश आहेत तिथे ज्यांना जायला मिळत नाही या काळामध्ये ते याच ठिकाणी येऊन हा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. Prashant Bade, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.